तो जो क्रिकेटर होता है उसको ग्राउंड चाहिए रहता है, ग्रीन चाहिए रहता है, ग्रीन चाहिए रहता है और ग्रीन ही चाहिए रहता है.
ये 8 पे आएगा ना, देखना. 8.8 बोल 4 फीट 4 इंचेस वाला ना.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती आज अशी व्यक्ती आलेली आहे, ती व्यक्ती म्हणजे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे CEO Shri S Naik sir. ते 50 वर्ष झालं ते कार्यरत आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनला आहेत आणि खूप काय ह्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती एवढं छान होतं आहे की चांगले चांगले लोक बघायला येतात आहे. तुम्ही बघितलं, माळी लोक पण कामासाठी आता लागलेले आहेत. आजची ओपनिंग आहे, नॉर्मली आहे, म्हणजे आपण इथं जसं क्रिकेट चालू केलं तिथे आता बरेचसे मोठमोठे लोकं आपण आणायचे आता इथे प्रयत्न करतो आहे आणि आजूबाजूच्या गावातल्या मुलांना पण त्याच पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, आपण सेंटरच्या विकेटवरती आलेलो आहे आणि सेंटरच्या विकेटमध्ये आहे ना जे अंपायर आहेत, जे प्रोफेशनल आहेत आणि त्यांना विकेटची माहिती आहे, ते बरोबर स्टंप लावण्यासाठी मार्किंगला सपोर्ट करतात आहे. आता मार्किंग चाललेली आहे, ह्या विकेटवरती काम चाललेलं आहे की आता सकाळी सकाळी नारळ फोडायचं आहे. नाईक सर आलेले आहेत, खूप छान.
अरमान मलिक साइन नहीं करेगा.
इसलिए तो देखा ही नहीं ना मैं.
अरे देखो,
ट्रायल फ्री में ही होता है.
अरमान मलिक साइन नहीं करेगा.
ठीक है, उनको इधर लेके आना पड़ेगा.
काय असं छान असं vatavran आहे, तुम्हाला दाखवतो.
अजून एक स्टंप तिकडे नहीं, वो मार्क होएगा नहीं, तो क्रॉस है ना, क्रॉस हो जाएगा, पूरा क्रॉस हो जाएगा फिर से.
हाँ, नहीं, वो सिंगल से पकड़ के सीधा जाएगा. हाँ, नहीं, सीधा सीधा.
अजून
आणि सर्वात महत्त्वाची काय माहिती आजची गोष्ट आनंदाची, किशोरभाई मल्लिक आणि चांगले माझे मित्र कुणाल भाटिया ऑलरेडी अपना मुझे लगता है सेकंड या थर्ड बात हो गई.
शिवा शिवा उधर
हाँ, आणि शिवाजी का भी स्वागत है यहाँ पे, जो वो भी आ गए अपने ग्राउंड पे.
Shiva.
थोडंसं हिंदी बोलू का, ते हे लोक हिंदी आहेत, तर खूप काही छान असं vatavran आहे इथलं आणि खूप चांगले लोक आलेले आहेत.
पाच पाच अजहर भाई आओ ना जल्दी थोड़ा.
आणि विकेट तुम्हाला बघायला भेटत असेल कशी विकेट आहे.
It's a very good facility created by Manoj and company. Deepak sir ने करके पूरा बनाया है.
पाच वर है परफेक्ट, तो डॉट मधला पाच वर ठेवा.
तो super ground.
अजहर खींचो मध्ये उसको पाच पे रखना तो फिर खींचो, बराबर है.
अरे सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, आमचं जे रिलेशन आहे ना ते ह्या ग्राउंडचं नाही आहे, शिवाजी पार्क जिमखान्याचं आहे.
हम इथे 10 वर मारा तिकडे तिकडे.
96, 97. आणि ही व्यक्ती खूप आता अंडर 14 ना,
एक मिनट, वैसे रखो वैसे रखो, उधर रखो.
MCA under 14, under 14, under 16 selector मुलींचे कोचसुद्धा आहेत.
MC under 16, under 14 है.
आणि किशोरभाईबद्दल तर बोलायलाच नको आहे, व्यवसाय सांगत नाही आहे मी, पण मनाने आहे ना सोन्यासारखाच व्यक्ती आहे, खूप छान व्यक्ती आहे.
चार वर चार इथे उधर भी असगर भाई चार, हाँ 8 वर मारो.
ग्राउंड बहुत अच्छा है, यहाँ पर फैसिलिटी बहुत अच्छी है, एटमॉस्फेयर सबसे मेन चीज़ है.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा. 8 ये बोला 1.8 बोल रहा है. नहीं नहीं नहीं, दूसरा ये 8 पे आएगा ना, ये 8 पे आएगा ना, देखना.
जो झाड़ लगा है यहाँ पे चारों बाजू में अगर आप देखोगे तो जो क्रिकेटर होता है उसको ग्राउंड चाहिए रहता है, ग्रीन चाहिए रहता है, ग्रीन चाहिए रहता है और ग्रीन ही चाहिए रहता है.
8.8 बोल रहा है. 4 फीट 4 इंचेस वाला ना.
उसके लिए एंटरटेनमेंट नहीं होता है, उसके लिए ग्रीन वर्ल्ड है, वो बहुत इंपॉर्टेंट होता है.
मामा इथे एक स्टंप ठोकून द्या आता centre.
Thank you Manoj भाई.
आणि आता तुम्हाला मी मस्त विकेट बनलेलं दाखवतो.
Shri S Naik sir आता चाललेलं आहे विकेटचं पूजन करायला.
कार्तिक भाई, कार्तिक भाई, यहाँ से, यहाँ से, इधर से.
छान असं ग्राउंड दिसतंय. प्लेअर लोक पण आता खेळायला आलेले आहेत. आज त्यांची पहिली MATCH आहे. आणि असं आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती छान छान गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत की चांगले चांगले लोक येतात आहे, मोठी लोकं येतात आहे, मोठे मोठे प्लेयर पण येतात आहे आणि ह्याच्या पुढे पण येत राहतील. तर अशा पद्धतीने सर्व काम आहे आणि खूप सुंदर असं पॉझिटिव्ह वाटतंय. मित्रांनो, जी व्यक्ती मी तुम्हाला आता जस्ट बोललो होतो की कोण येणार आहे ग्राउंडवरती, तर श्री नाईक सर. आणि यांच्या कारभारात एवढं सुंदर आहे की बरेच जण येऊन गेलेले आहेत, पण सर अजूनही तिथं टिकून आहेत आणि खूप छान व्यक्तिमत्व आहे आणि खूप छान व्यक्ती आहेत. तर ते आपल्या ग्राउंडबद्दल दोन शब्द बोलतात आहे.
manoj lokhande हे चांगले मुरलेले आहे त्याच्यामध्ये ग्राउंड हे करण्यामध्ये. हा जो ग्राउंड मी बघितलं ना, एवढं हिरवंगार हे भयंकर आवडला मला. आणि मी इथे कधी येत जाईन MATCH वगैरे बघायला. आणि तुम्हाला सगळ्यांच्या शुभेच्छा देतो. हा ग्राउंड आणखीन अशाच पुढे हे करा. ठाकूर साहेबांबरोबर मी याच्याकडनं ऐकलं होतं की हा मोठा माणूस आहे आणि एवढं दानी आहे, दिलदार आहे आणि अशा सगळ्या ह्याच्यासाठी ॲक्टिव्हिटीसाठी तो स्पोर्ट्समध्ये हेमध्ये फार त्यांचं प्रमोशन करतायत, त्याच्याबद्दल त्यांना पण मी धन्यवाद देतो. आणि असंच आपण पुढे पण असं चालत राहील आणि हे पण पुढे दीपक मुरकरच्या पुढे जावं म्हणून शुभेच्छा देतो.
Thank you sir, thank you.
अध्यक्ष
सरांनी खूप चांगला मॉर्निंगमध्ये आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आशीर्वाद सरांचा कायमचा पाठीशी राहावा.
नाही ना, आशीर्वाद मेहनत केलं तर सगळे आशीर्वाद मिळेल.
Thank you sir.